नमस्कार.
हा, नमस्कार सर.
हां, कुठून बोलताय आपण?
चाळीसगाव.
चाळीसगाव. हे कुठे आलं?
जळगाव जिल्हा.
जळगावमध्ये आलं. बरं. आणि लग्नाचं कोण आहे आपलं?
माझा मुलगा आहे.
मुलगा आहे. काय शिकला आहे?
10वी शिकलाय.
10वी शिकला आहे. आणि काय करतो?
इलेक्ट्रॉनिकचे कामं करतो.
इलेक्ट्रॉनिक. आणि आता सध्या इन्कम किती आहे महिन्याचं?
25 ते 30 हजार.
25-30 हजार होतं इन्कम. ओके.
हो.
आणि बरं, आणि घराचं राहणीमान कसं आहे?
सुशिक्षित घराचं राहणीमान आहे.
हां.
आणि लोड बेरिंगचं घर आहे माझं 30 बाय 25 22चं.
30 बाय 22चं घर आहे. ओके.
हो.
आणि तुम्ही कोण कोण राहता घरात?
माझा मुलगा आणि मी राहते.
मुलगा आणि तुम्ही राहता. वडील?
हो. वडील वारलेत त्याचे.
किती वर्ष झाली?
13 वर्ष झाले त्यांना.
13 वर्ष झाली. ओके. आणि मुलाला भावंड?
मुलाला भावंड नाही आहे, मुली आहे मला दोन, लग्न झाले त्यांचे.
दोन भावंड आहे, दोन मुली आहेत, म्हणजे बहिणी आहेत त्याला, आणि त्या दोघींची लग्न झाली.
हो.
बरं.
हो.
आता हा मुलगा लग्नाचा आहे. हां, हा छोटा का?
हो. हो, लहान आहे त्यांच्या मुली मोठ्या आहे माझ्या दोघी.
मुली मोठ्या होत्या. हां, बरं बरं.
हं, हं.
हा लहान आहे. ओके. आणि याचं लग्न करायचं आहे. याची जन्मतारीख किती आहे?
हो. 4/6/2000.
4/6/2000. ओके. मित्रांनो, 2000मधला हा मुलगा आहे, लक्षात ठेवा.
हो. हो.
आणि तुमची जात कुठली?
राणा राजपूत.
राणा राजपूत. ओके. आणि ठीक आहे, चालेल. पहिले लग्न झालं होतं का मुलाचं?
नाही, लग्न नाही झालेलं त्याचं.
नाही ना?
मला 6.5 एकर बागायती शेती आहे माझी.
हो हो हो. आणि काय उत्पन्न आहे तुमचं?
तीन चक्क्या आहे माझ्या, पिठाची, ओलं दळायची, एक शेवयांची.
अरे वा, अरे वा, अरे वा. म्हणजे हा बिझनेस व्यवस्थित चालत असेल.
हो.
हो, कारण कसं याला स्कोप आहे भरपूर.
हो.
ठीक आहे, चालेल. आणि पीक काय घेत आहे आता सध्या?
सध्या केळी आहे शेतात.
केळी लावलात. ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे. बरं, आता सून जी पाहिजे तुम्हाला ती कशी पाहिजे?
सून कमी शिकलेली राहिली तरी चालेल, पण संस्कारी पाहिजे.
हो, बरं बरं. आणि हे सगळं हँडल करणारी पाहिजे.
हो.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, मग मी जास्तीत जास्त शेअर करतो. चालू ठेवा. नमस्कार मित्रांनो. ही पार्टी एकदम सुशिक्षित आहे आणि वेल सेटल पार्टी आहे. यांचं घराचं राहणीमान पण छान आहे. त्यांच्या आईचं पण उत्पन्न आहे आणि शेती बागायतीसुद्धा आहे त्यांची, म्हणजे खानदानी पार्टी आहे. मुलगा जरी 10वी शिकला आहे आणि त्याचं इन्कम जरी 30-1 हजार असलं तरीसुद्धा अजून त्याला बॅकअप म्हणून घरातले व्यवसायसुद्धा आहेत. आणि नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी आर्थिक परिस्थिती आहे मुलाची. सध्या लोन वगैरे काही नाही आहे. त्याला दोन भावंडं होती, दोन बहिणी होत्या, त्या दोघींची लग्न झाली, त्या दोघी मोठ्या आणि हा मुलगा लहान आहे. तर मित्रांनो, यांची कास्ट आहे ती राणा रजपूत. रजपूत समाजाचे म्हणजे जे राणा घराण्याचे जे कोणी असतील त्याने हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तशी मुलगी त्याला आढळली तर लगेच त्याला सुचवा. मी या डिस्प्लेवरती 2 नंबर देतो आहे, आईचा आणि मुलाचा, दोघांचे नंबर देतो आहे. कृपया मला कॉल करू नका, डायरेक्ट त्यांना कॉल करा. आणि त्यांचे जो वळून काय बक्षीस असेल तर ते बक्षीस पण जिंका तुम्ही. कारण कसं तुम्ही जास्तीत जास्त मदत करा कोणाला तरी, तुम्हाला आनंद नक्कीच भेटेल. आणि आपण सर्वांनी म्हणजे जर आपल्याला निदान कोणाला मदत करता नाही आली तर निदान शेअर तरी करा, जेणेकरून कुठून ना कुठून त्याचं लग्न जुळेल आणि थोडंसं का असेना आपल्याला एक आपण मदत केलेल्याचं समाधान पण चेहऱ्यावर झळकेल. त्याच्यामुळे मदत करण्याचा प्रयत्न करा. मी प्रामाणिकपणे काम करतो आहे, त्यामुळे तुम्ही लोकांनी सपोर्ट केलात तर मी अजून खूप काही करू शकतो, खूप लोकांची लग्न अशी जमवू शकतो. आणि मी इतर व्हिडिओ पण बघा, मी बरेच बक्षिसं लावलेली आहेत. म्हणजे बक्षिसं मी लोकं जे जाहीर करतात ते मला न घेता मी डायरेक्ट तुम्हाला वाटतो आहे. तर त्यामुळे जास्तीत जास्त बक्षिसं जिंका आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, तुम्ही लाईटली घेऊ नका, कारण तुम्हाला जर रोजगार नसेल तर निदान एखाद्याचं लग्न जुळवून पण तुम्ही थोडंसं संसाराला हातभार लावू शकता, कारण हे पुण्यकर्म आहे, हे तुम्ही करू शकता. आणि मुळात आधी शेअर करा, सगळ्यांना शेअर करा. एखादी संस्कारी मुलगी जर मिळाली त्यांना तर मलासुद्धा आनंद वाटेल. शेअर करण्याचा प्रयत्न करा.